श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा SHIVLILA AMRUT स्मरण SHIVLILA AMRUT श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे सौनकादिकाप्रती जे रुद्राक्ष धारण अर्चिती, त्याच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्याशी वंदिते शुक्रादी सुरगण, तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरते जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्या स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधीचे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भोवते चोवीस, सहा सहा करणे पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष गळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष केले नित्य रुद्राक्ष पूजन केले तरी शिवा जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादयाद भुसर भुसुर धन्य म्हणते तेची राजेश्वर, लाज न घे न्याय करी साचार अमात्य तोर तोची भय. सुंदर पतिव्रता मृदुभाषिनी, पूर्वदत्ते ऐशेलाधीजी कामिनी, सुत सभाग्य विद्वान गुणे विशेष कृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील सहस्र सुरस पार विशेष कृते लाईजे. श्रोतास प्रेम चतुर सावधान, यजमान सापेक्ष उदार पूर्ण, काय आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होये. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघाशी झाले नंदन शिवभक्तोपसदाची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मक रारक नाम, हे दोघे शिवभक्त निश्चिमा सावधान शिवदानी. बाळे होऊन सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक ध्रुवा मंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळ मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून, करीती रुद्राक्ष धारण भस्मचरिचिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, सर्व न करते SHIVLILA AMRUT, बोलते शिवनामावळी नित्य, पाहणे सर्वदा पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करते राव प्रधान, यास का नावडे वस्त्रभूषण, करीत रुद्राक्ष धारण सदा स्मरण शिवाचे.
विभूती पुसून रुद्राक्ष काढिते, मागुते वस्त्रे भूषणे लेवविती, ते सभेचे ब्राह्मणाशी अर्पिते, घेते मागुते शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिते आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणते काय करावे आता. तो गवगला सुकृत मित्र घराशी आला पराशर. सर्वे वेष्टित ऋषीचे भार अपा अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वशिष्ठाचा नातू तथा राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळीले सत्र करोनिया. जनमेजय सर्पमित्र केले ते अस्तिकेमध्येच राहाविले. पाराशराशी पुलस्तीने प्रार्थले मंगवाचिले रावणाधिक. वरंची दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे. तेवी पितृकैवारे पाराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावे समूळ कथा तरी विस्ताल होईल ग्रंथा. या लागी दोन्ही बोलिलो आता. कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पाराशर. ज्याचा नातू होय शुकयोगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घराला जाणूनी. राव प्रधान समोरे धावती साष्टांगण मुनी घराशी आणती. षोडोपचारे पूजिते भावचित्ते विशेष. समस्तावस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून दोघे म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करते शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणाशी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजी आणि समग्र रुडावे अवडेना. पुढे हे कैश राज्य करते हे अम्मा सुगुड पडिले चित्ते. मग ते दोघे कुमार आणून गुरुपरते दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्र आणि शशी तैसे तुझशी उपमा तयाशी नाही कोठे. शोधिता या शोधिता यावरी बोले शक्तिसुत मने हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐकतोच सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतीयेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझे निश्चिम स्वरूप. ललिताकृती पाहुणे कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तुझवरी विराजे छत्र. रत्न खचित याने अपार भाग्य अपार नाही. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्न खचित चरणीच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न पर्यक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्याभरणे संयुक्त अग्नि सुगंध विराजित. गो महर्षी किल्लारे बहुत वाजी गरजे घरी बहुवस.
दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. जिचा भोग काम इच्छून भूपसभाय येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वसनवे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेशी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवाशी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित कोटी लिंगे करवित श्रावणामाशी अत्यदरे. ऐसे भद्रसेना सावधान कुक्कुट मरकुट पाळले प्रीती करुण त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे नृत्यांगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुक्कुट मरकट त्या समोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण सर्वण तेही ऐकती दोघे जन. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची सोयी स्वहस्ते. एवं तिच्या संगतीवरून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदनाला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते दवा. पूजा करून स्वहस्तकी त्यास बैसविले मंच रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊन आनंदघन नेम करीत यशी तयाशी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेवुनी आगळे तेजवर्णिने नवदाय. लिंग देखोन ते वेळी महानंदा तन्मय झाली. मने जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभोवरून कोटी कंकणे टाकावी वाळून. सौदागरे म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करेन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यांगारे नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया बिनव कौतुक चरित्रे दाखवी.
त्याच्या आज्ञा करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चौकडून एकची आक झाली. तिस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपास त्याचे कुक्कट मरकट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती. ते दवा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अतिलाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घाली सविंग ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्ता ते. माता जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. श्री झुळझुळ वाहे नीर भयंकर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे श्री निळकंठ कटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांगुराला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडाचे हार. सर्वांगी वेष्टित पनिवर दशभुजा मिरवती. वरचे वर कुंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोने अकस्मात. महानंदेशी झेलून धरित हृदय कमळी परमात्मा. मने जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमाने वैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमाने बैसत. दिव्य रूप पाहून त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेत नाही अधिव्याधी. सुधा तृष्णा विरती शुद्धी भेदबुद्धी कैशी ते. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही शंक. जेतीचे गोड उदक अमृता उणे कोटी गुणे. जेते सुरत रुची वने अपारे सुरभीचे बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेत वसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा विनाश महानंदा ते ते पावली. एकता परमसुरस पाराशर सांगे भद्रसेनास. मने हे कुमार दोघे निशेष कुक्कुट मुरकुट बुरके जे पूर्वीचे.
कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पुण्य करुण सुधर्म तारक नाम उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस शिवभजने लावितील बहुतांश उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण मने तुके नेमे धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढते हे राज्य किती वर्ष करते आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस हे वडाचा पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या पुत्राच्या विश्वप्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हाशी ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यक्ष सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण या गोष्टी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी राव ऐकता धरणीशी मूर्छा येऊन पडियला. आमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नित गेले हावळूनी अंतपुरी सकळ कामिनी एकांत करीती अक्रोशी करोनी हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर मग रायाशी पाराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार जे पंचभूत नव्हते समग्र शशिमित्र नव्हते ते नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार ते ते झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून या. ते दोन्ही माया सत्य ते दोन्ही झाले महतत्व मग त्रिविध अहंकार होत शिवेच्छ करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन राजांशे सृष्टीकर्ता द्रुहीन तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थित्यंत करविता. विदेश मने सृष्टी रची पूर्ण एरु मने मजना ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चौवेदाचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रय सेना बहुत करी हा जतन त्याहून अनेक तोरण ही साधन हा रुद्राध्याय शिवस्वरूप म्हणून शिवशंकर सोय बोले. जे रुद्राध्याय कधी पडती त्याच्या दर्शने जीव उद्धरती मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रा. मग संप्रदाय ऋषीपासून पासून भूतळी आला अध्याय जाण थोर जपतप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याच्याने दर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिते. जपतप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा.
रुद्रमहिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर पास सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागू विधी लागी पुसून अभक्तिकृत्या निर्मिले दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्याच्या हृदय संचरली. त्याशी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवदोष. ते नेते जाऊन यमपुरुष महानरकी पडले सदा. यम सांगे दूता प्रते शिवद्वेषीचे पापमते ते अल्पायुष्य होते नाना रीती जाचणी करा. शिव तोर विष्णुलान हरिविशेष हरगोन ऐसे म्हणती ते त्या लागून आणून नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जाशी कुंभीपाकी घालावे तयाशी. रुद्रानुष्ठाना विशेषी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना उदारी अयुक्त रुद्रावत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्यवृक्षाचे पल्लवानून रुद्रे उदक अभिमंत्रुणा अभिषिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण शोनी पाळा करी सप्तदिन राय धरले दृढ चरण सद्गद होऊन बोलत. सकल ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्यनायक काळ मृत्यू भय शोक गुरुरक्षे त्यापासून. तरी तो आचार्य तो करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगसी ते बोलावून आत्ताचे आणि तो आरंभे. मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदाराने परधन ज्याशी वमना मुनी निज पूर्ण विरक्त सुशील गेले या प्राण दुष्ट प्रतिग्रहण घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालवून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानात पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रुण स्थापिले. स्वधुरणीचे सलील भरले पूर्ण त्या ताम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडावस मृत्यू समय येता धरणीस बाळा मूर्छित पडियला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवना राहिले समस्त परम घाबरला घाबरला नृपनाथ गुरुदेत नाभिकारा. रुद्रोदक संपूर्ण सावध केला राजनंदन त्याशी पुसती वर्तमान वर्तले तेच सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर वृद्धजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडाबा भयंकर नेत्र खादे रंगासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तोता पंचवदन दशभुज त्याचे साम्यता कमळ भवांडी जी दुजी नशे ते तेजे जैसे गभस्ती दिव्यांगतम संहारिते भस्म अंगे ग्रांभर दिसते दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मद सोडविले तोडून बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणाशी घाले नमस्कार आनंद अश्रुनेत्री आले. अंगे रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गरजत ती वेळी.
देव सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात तोर मुखद्वयाची महासुसुर मृदंग वाद्य गरजती. अनेक वाद्याचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे काळ थोर सानया पार वाजती. चंद्रानना धडकती बेरी नादनये माये नबोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करतसे. षडसान्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणाशी. दक्षिणे लागी भंडारे मुक्त केली राजेंद्रे मने आवडी तितके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचके केले तृप्त पुरे पुरे हेचे केले मात धनभार झाला भूत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देते मंत्राक्षदा विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी सुधरुनी की श्वेतात्पले मृडांडे रमलिंग अर्चिजे की निदर्वास सापडे चिंतामणी सुधिता पुढे शिराब्दी ये धावूनी तैसा कमल उद्भवे ते शनी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अत्तानपादी कया दुर्दयरत्न हे शिष्य जयाचे त्रिभुवन जान वंदे जे का सर्वाते. जो चतुष् चतुष्टीकळ प्रवीण निर्मळ ज्याशी चतुर चतुर्दश विद्या क करतला मळ जयाचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी पुनःसृष्टी करणारा मागुतेनी अन्याय विलोकिता नयने दंडे ताडील शुक्राधिका. तो नारद देखोनी तेजशनी कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्निकरा पत्या होवनी उभे टाकले देखता. पाराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावून धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. तो उभा टाके कर जोडून म्हणे स्वामी अत्यंद्रिया दृष्टातून त्रिभुवने गमन तुमचे गमन तुझे सर्व काही देखील सांगा अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शुद्ध चौघे देखिले. दशभुज पंचवदन ते मृत्यूनेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तो पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यू पुसू लागला शिवदूत ऐका ते शिवसुत तो कोणाच्या आज्ञा करुण आणि होताशी भद्रसेन नंदन त्या सदा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्याचे निश्चय. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझं ठाऊक असता शिव मर्यादा उल्लंघन तत्वता कैसा आणि होताशी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तो द्वादश वर्षी मृत्यूचिन्ह खंडांतर दोर होते. ते महत्पुण्य निरसोने सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी भू. मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपार नदव हे मनोगदा मात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता देशनी राय पायावर घातली लोळणी अनेक सहस्ररुद्र करोणी महोत्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुषु होत पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप शिवरूप याच देई.
तो येथेच झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तो शिविला गुरु संपूर्ण रुद्रसेत जात आहे. हे भद्रसेनाख्यान जे पडती त्याशी होय आयुष्य संतत पडती त्याशी होय आयुष्य संतती त्याशी काळ न बाधे अंती बंधू नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल भक्ष्य भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होते श्रवण करिता अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष अविषयीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म राजास पुत पुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना शिव शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमाने बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वइच्छ करून राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता सर्वण एकादश रुद्रा समा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जपा रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीचे सर्वताही. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुष्य तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळा न व्हावा. त्यास प्रसवनी वांज झाले त्याची संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासना आणावे आपण त्याच्या सदनासन जावे. ते त्याजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसग्रह ते प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बसे त्याच्या पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टी संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे SHIVLILA AMRUT. हे नगडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान त्याशी रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदेन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळ कंद मूळकंद अभंगन विटे कालत्रयी. SHIVLILA AMRUT ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसजोत सज्जना खंड एकादश अध्याय गोडा. श्रीरस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.